नगररचना विभागाचा कारभार नेहमीच वादाचा विषय ठरलाय. नागरिकांची अडवणूक करण्यात या विभागाचा हात कोणीही धरू शकत नाही. त्यातूनच आज असोसिएशन ऑफ आर्किटेक्ट अँड इंजिनिअर्स संघटनेनं नगर रचना कार्यालयाच्या मनमानी कारभाराचा तसंच त्यांच्याकडून येणाऱ्या अडचणी आणि समस्यांचा पाढा पालकमंत्र्यांसमोर वाचला. त्यातून या विभागानं आपला कारभार सुधारावा असे आदेश नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून सर्व शासकीय कार्यालयांमध्ये शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम देण्यात आलाय. त्यातून प्रशासकीय गतिमानता अभिप्रेत आहे, पण नगररचना विभागात नेमका त्याचा उलट अनुभव येतो. यातूनच आज असोसिएशन ऑफ आर्किटेक्ट अँड इंजिनिअर्स संघटनेनं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्यामध्ये नगररचना विभागाच्या कार्यालयातील सर्व्हर डाऊन, ट्रेसिंग केलेलं ड्रॉइंग आणि जनरेट होणाऱ्या अहवालातील तफावत, प्रत्येक प्रोजेक्ट नव्यानं सादर करण्याची अधिकाऱ्यांकडून केली जाणारी अनावश्यक सूचना, बिगर शेती करण्याचा प्रक्रिया कालावधी नव्वद दिवसांचा असताना तो दोन वर्षांपर्यंत वाढवणं, यासह अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा पाढा संघटनेचे अध्यक्ष अजय कोराणे यांनी नामदार आबिटकर यांच्यासमोर वाचला. यावेळी उपस्थित नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांकडून नामदार आबिटकर यांनी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेतलं. त्यातून येत्या काळात नगररचना विभागाचा कारभार गतिमान करावा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा नामदार आबिटकर यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. यावेळी विजय चोपदार, राजेंद्र सावंत, राज डोंगळे, अनिल घाटगे, प्रशांत काटे, प्रमोद पवार, निशांत पाटील, उदय निचिते, सुनील मांजरेकर, राधेश्याम हेगडे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.